वैद्यकीय सेवा करणारा डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय असा जो वर्ग आहे त्यांनी हे आपलं काम आहे, आपले आई वडील आजारी पडले तर आपण काय करू, आपण हिरिरीने करणार, अशा आपलं काम भूमिकेतून हे केलं, त्यामुळे हे चांगलं स्वरूप बघायला मिळत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने आता दीड लाखाची जी योजना होती, दीड लाखाचे उपचार मोफत, महात्मा ज्योतिबा फुले योजना, आरोग्य योजना, तिला आता पाच लाखामध्ये कन्व्हर्ट केलं आणि केंद्राच्या आयुष केंद्राच्या आयुष्यमान कार्डाशी ते जोडलं. आता महाराष्ट्राचं आणि केंद्राचं कार्ड एकच असणार आणि पाच लाखापर्यंतचे औषधोपचार हे लोकांना फ्री होतील. याची हॉस्पिटल्स हळूहळू वाढवू, तोपर्यंत सरकारी हॉस्पिटलमध्ये ते कार्ड तुम्हाला चालवावंच लागतं आणि सरकारी हॉस्पिटल व्यतिरिक्त बाहेर जर प्रायव्हेटमध्ये जायचं असेल तर हळूहळू पॅनलवर आपल्याला पेशंटला घ्यावं लागेल.